मंडळी मैदानामध्ये दाखल झालेले आहे. समोर तुम्ही बघू शकता आगर अलीकरांचा योगी. आणि बघूया आज दादा, दादा काय नियोजन आज योगीचा?
आहे बिंदोरला.
बिंजोरला नाव पडणार आहे.
हो,
आणि या सीझनच्या किती गुलाला झाली योगीची आपली?
आत्ता पहिलाच झाला मागे.
मागे पहिलाच झाला, भरपूर दिवसानंतर काढला.
हा, वाढला.
आणि शुगर पण तितकाच आता नाव करतो
शुगर आहे आता. शुगर आला पाच पाच सहा शर्ती आल्या.
झाल्या ना. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बघा मित्रांनो, योगी पहिला गुलाल घेतला या सीझनचा आणि आज पण शुभेच्छा असतील योगीसाठी. मंडळी समोर तुम्ही बघू शकता मी साई वैभव पाटील यांचा मानगरकरांचा वादल मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि आनंद तारेकर दादा आता मैदानामध्ये पण येतात. बघूया आज वादल पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
सावकाश घे, सावकाश घे, घे सावकाश. ए दोन मॅकी ना, हे घे दोन मॅकी ना, पुढं चल. तिकडं बैल घे सावलीला.
मित्रांनो, सप्त हिंद केसरी वादल मैदानामध्ये या बार्डीच्या दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं आज भरपूर दिवसानंतर वादल आता आलेला आहे मैदानामध्ये. आता त्या दिवशी पण मागं होता.
होता आज आहे नियोजन, उजवीने नियोजन आहे.
आज काय नियोजन आहे? घरचीच गाडी पळेल का?
अं, घरची गाडी पण पलवायची आहे आणि पायऱ्यात पण आहे. बघूया, दोन्ही बैल पायऱ्यात दिलेले आहेत.
दोन्ही पायऱ्यात दिलेल्या आहेत. आणि काय पुसेगावचं काय नियोजन झाला का नाही?
पुसेगावचं नाही नियोजन, पुसेगावला बैलच नाही पलवायचं.
नाही पळवायचा का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आलाय आपल्या मैदानात?
आपला नखरे आलेलं आहे बोनशेट.
नकऱ्या कुठला? आणि आज काय नियोजन असेल?
नियोजन बघा, तुम्ही नावाने भरले, तुमचं नाव भरलं होतं.
बिंजोरलाच नाव असते नकऱ्याचा. नकऱ्याच्या आता सुरुवात झालेली आहे का गुलालाची या सीझनची?
हां, दोन गुलाल झालेले आहेत.
दोन गुलाला झाली.
हां
आणि आज पण एक चांगला पायरा गुपित असणार आहे.
हां.
पायरा आपला मुंबईचा खेळच तसा आहे, पायरा गुपितच. चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी पण. मित्रांनो बघा नखऱ्या आणि खूप चांगला सीझन गाजवताना तुम्हाला दिसणार आहे या सीझनला पण. मागच्या सीझनला मग खूप चांगला नाव. काही वरचं घाटावरचं नियोजन होतात का तुमचं?
नाही नाही, बैल घरी नसतो मुंबईला, बैल घाटावर नाही जात.
इकडेच आपल्या मुं मुंबईलाच. चालेल चालेल. नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैला?
निगडोली.
निगडोली. आणि बैलाचं नाव काय?
बादल.
आणि बादल आणि तो
तो दुसरा जोडी वजीर.
वजीर. आज काय नियोजन असेल आपला?
आज आता आताच आलो.
आता झाले म्हणजे जमून गाड्या होतात आपल्या.
हा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही बघू शकता वजीर आदतमध्ये नाव केलं आहे त्यांनी आणि या सीझनला पण तुम्हाला नाव करताना दिसणार आहे हा वजीर. समोर तुम्ही बघू शकता मुंबई बिंजोरची ए वन जोडी म्हणजे घरचा साज. या सीझनला खूप सारा धुमाकूळ घालताय घरचा साज. समोर तुम्ही बघू शकता speed king Mehboob, well finisher सुद्धा त्याला म्हणतात. आणि आदत किंग मेहरबान मैदानामध्ये दाखल झाले. ज्ञानू दादा आहे. ज्ञानू दादा, काय आजचं नियोजन?
आता काय नाही, बघूया आता.
बॅनर पडलाय मेहरबानचा, काय सांगाल?
आहे बघूया आता, पहिलं आहे समजा, आहे समजा घरचीच गाडी पळणार आहे आपली, घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी पडणार आहे का? चालेल चालेल. मला वाटतं या सीझनला खूप चांगली गाडी पळते तुमची आणि प्रेक्षकांचा सपोर्ट सुद्धा मिळतोय तुम्हाला.
नाही नाही, प्रेक्षकांमुळे सगळ्या गोष्टी चालल्यात, बरोबर आहे. प्रेक्षकांना प्रेम पाहिजेच आपल्यासाठी.
तेच आहे ना. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर इकडे कुठे चालला?
तरी समोर तुम्ही बघू शकता मेहरबान आणि महबूबचे चाहते. काय सांगाल, कसं वाटतं महबूब आणि मेहरबान तुम्हाला?
खूप भारी वाटतं.
अ,
मैदानात लय दिवसांनी आलं ते.
अ, मागं पण एक मैदानामध्ये घरचा साज पळाला आणि आज पण मला वाटतं घरचा साज पळाला.
हा. हा.
अ, कसं म्हणजे तुम्हाला आवड कशी झाली यांची, मेहरबानची आणि महबूबची?
काय नाही, असं शर्ती नाही त्यांचा पल बघून.
पल बघून ना? खूप चांगली पलते गाडी. काय सांगशील आत्याना गुलाला काय शुभेच्छा देशील का?
हा. त्यांना गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद. तरी समोर तुम्ही बघू शकता शंकर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज नियोजन शंकरचा?
नियोजन झालेलं आहे, बिनजोडवर नाव फिरवलेलं आहे आता.
नाव फिरवलेलं आहे का? म्हणजे गाडी जमली आता
जमलेली गाडी आहे व्हॉट्सअप व्हॉट्सअपला
व्हॉट्सअपला आणि पैरा गुपित असणार आहे.
गुपित पाहिजे आहे.
आता गाडी गेल्यानंतरच माहीत पडतंय.
मग गाडी झाल्या झाल्यानंतर खाली गेल्यानंतरच माहिती होणार.
अ, कसं चाललंय आपला मुंबईचा खेळ आता?
मुंबईचा गेला एक नंबर आहे. आम्ही बिनजोडमध्येच खेळतो.
चालेल चालेल. सांगा ना काय गुलाला शंकरची काय?
शंकरची भरपूर गुलाला झालेले आहेत. आ- आम्हाला गेल्या वर्षापासून गेल्या वर्षी पन्नास गुलाला झालेले आहेत. आता पण या सीझनला सध्या ब- वीस बावीस गुलाल चालू आहे ह्यो.
म्हणजे नंबरातच असते शं- चालेल चालेल.
नंबर आम्ही बिनजोडलाच खेळतो. आम्हाला विच विचारून जोड कोण होत नाही.
आणि गाडी कुठल्या नावाने पलते आपल्या शंकरची?
आई एकविरा प्रसन्न आणि भारत कोली कोपर.
कोलीकोपर.
हम्म.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. बघा मित्रांनो, मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा मेहरबान. अ, खूप चांगली या सीझनला पण त्यांनी आपल्या नावाची ओळख दाखवून दिलेली आहे. मागच्या सीझनला पण खूप चांगला पल त्याचा पाहायला मिळाला. या सीझनला पण खूप चांगल्या गाड्या आपण लढती पाहतो त्याच्या. आणि मंडळी या साईडला तुम्ही बघू शकता, ज्या बैलाने अखंड मुंबई बिंजोरला एक आपली ओळख निर्माण करून दिली तोच म्हणजे कानाशेठ पाटील नवपारा यांचा तीन हजार सहा महबूब मैदानामध्ये दाखल झाला आहे.